LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA चॅनलमध्ये आपलं स्वागत. Kolhapur police कोल्हापुरात साऊंड सिस्टीमसाठी साहेब, दादा, मामा, अण्णांचा प्रेशर चालणार नाही, एसपींचा थेट आदेश. असले प्रकार मानवी आरोग्याला अत्यंत घातक असून असे प्रकार करणाऱ्यावर थेट कारवाई करून साहित्य जागेवरच जप्त करणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिला. साऊंड सिस्टीम मध्ये प्रेशर मिड या तंत्राचा वापर करून आवाज मर्यादा वाढवण्याचे प्रकार काही DJ ऑपरेटर करीत आहेत. भाविकांच्या आरोग्याला घातक अशा कार्बन डायऑक्साईड वायूचा वापर मिरवणुकीत धूर, कागद उजाळण्यासाठी होत आहे. हे प्रकार मानवी आरोग्याला अत्यंत घातक असून असे प्रकार करणाऱ्यावर थेट कारवाई करून साहित्य जागेवरच जप्त करणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिला. मिरवणुकीच्या अनुषंगाने शहरातील प्रमुख मंडळाचे पदाधिकारी, साऊंड सिस्टीम मालक, ऑपरेटर यांची आज बैठक पोलीस मुख्यालयात झाली. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या अनुषंगाने शहरातील प्रमुख मंडळाचे पदाधिकारी, साऊंड सिस्टीम मालक, ऑपरेटर यांची बैठक आज पोलीस मुख्यालयात झाली. आगमन मिरवणुकीतील मंडळाकडून आवाज मर्यादेचे उल्लंघन झाल्याने अशा तीनशे पन्नासहून अधिक मंडळावर कायदेशीर कारवाई सुरू झाली आहे. विसर्जन मिरवणुकीत मंडळांनी नियमाचे पालन करावे, अन्यथा कारवाईला समोर जावे लागेल. दादा, अण्णा, साहेब अशा कोणाच्याही दबावाला पोलीस प्रशासन बळी पडणार नाही, अशा सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या. विसर्जनासाठी कृत्रिम तलावावरच जावे. सार्वजनिक व घरगुती गणेश मूर्तीचे विसर्जन नदी, तलाव, विहिरीत करण्याचा अट्टहास कोणीही करू नये. महापालिकेने बनवलेल्या कृत्रिम तलावाच्या ठिकाणी विसर्जन करावे, असे आवाहनही पोलीस अधीक्षकांनी मंडळांना केले. ट्रॅक्टरवर नाचणाऱ्यावर गुन्हे. ट्रॅक्टरच्या बेसवर उभा राहून नाचणाऱ्यावर कारवाई करण्याच्या सूचनाही यावेळी करण्यात आल्या. अनेक मंडळाच्या कार्यकर्त्याकडून अश्लील हावभाव, खुन्नस देण्याचे प्रकार घडले आहेत. यामुळे अशा कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करण्याच्या सूचनाही करण्यात आल्या. अशा कारवाई करण्यास किंवा करताना पोलीस प्रशासनाला कधीही आनंद होत नाही, परंतु याचे परिणाम समाजावर व आरोग्यावर विघातक होतात, म्हणून अशा कारवाया नाईलाजास्तव कराव्या लागतात.
साऊंड सिस्टीममुळे कानाचे पडदे फाटणे किंवा बहिरेपणा येण्याची दाट शक्यता असते. हृदयावर अतिरिक्त ताण येऊन हृदयविकाराचा कायमस्वरूपी त्रास होऊ शकतो. काही मंडळाकडून कार्बन डायऑक्साईडचा वापर होत असून त्याचेही घातक परिणाम कार्यकर्ते भाविकांना भोगावे लागणार आहे, असे स्पष्ट करण्यात आले. बैठकीला शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, निरीक्षक रवींद्र कळमकर, श्रीराम कनेरकर, संजीव झाडे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, भाजपचे महेश जाधव, गायत्री राऊत, पिंटू काटकर यांच्यासह विविध मंडळाचे पदाधिकारी, साऊंड ऑपरेटर उपस्थित होते. धन्यवाद. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA channel.